बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीकरता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्यानंतर ईव्हीएम मशीन तहसीलदार कार्यालयातल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं ईव्हीएम मशीन तहसीलदार कार्यालयात नेण्यास सुरुवात झाली असून कणकवली शहरातली पहिली चौदा नंबर प्रभागातली ईव्हीएम मशीन कणकवली तहसीलदार कार्यालयात अधिकारी कर्मचारी घेऊन दाखल झाले आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.